नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करणार आहोत, जो की मित्रांनो हा टॉपिक असणार आहे पुस्तक आणि कादंबरी. मित्रांनो, BMCमध्ये जे काही कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक या पदासाठी जी काही भरती चालू आहे यावर 3 ते 4 प्रश्न विचारले जात आहेत. त्यामुळे मित्रांनो हा हातचे मार्क आहेत आपले, त्यामुळे हे मार्क आपल्याला जाऊ द्यायचे नाहीत. या दृष्टिकोनातून मित्रांनो मी हा व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा या ठिकाणी आदिम हा कविता संग्रह कोणाचा आहे, तर आदिम हा कविता संग्रह फमो शिंदे यांचा हा आदिम हा कविता संग्रह आहे. आता यामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो कधी कधी असा विचारलं जाईल की तुम्हाला फमो शिंदे यांचा आदिम हा रिकाम जागा आहे, मग कविता संग्रह, पुस्तक संग्रह, त्याच्यानंतर कादंबरी संग्रह किंवा आत्मचरित्र अशा स्वरूपाचे सुद्धा ऑप्शन दिले जाऊ शकतात. त्यामुळे आदिम काय आहे तर हा कविता संग्रह आहे. काय आहे मित्रांनो, कविता संग्रह आणि तो कोणाचा आहे, फमो शिंदे यांचा आहे. हे लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पाहता, गोलपिठा हा कविता संग्रह कोणाचा आहे, तर गोलपिठा हा नामदेव ढसाळ यांचा कविता संग्रह आहे. अनब्रेकेबल हे आत्मचरित्र कोणाचं आहे, तर अनब्रेकेबल हे जे काही आत्मचरित्र मेरी कॉम यांचं आहे. या सत्तेत जीव रमत नाही हे पुस्तक कोणाचं आहे, तर या सत्तेत जीव रमत नाही हे जे काही पुस्तक आहे मित्रांनो हे पुस्तक आहे या ठिकाणी नामदेव ढसाळ यांचं. त्याच्यानंतर तुझी यथा कांची हे जे कोणाचं आहे मित्रांनो, नामदेव ढसाळ यांचंच आहे. त्याच्यानंतर तराळ अंतराळ हे सुद्धा महत्त्वाचं आहे, तराळ अंतराळ शंकरराव खरात यांचं आहे. कृष्णकाठ हे आत्मचरित्र आहे, हे कोणाचं आहे, तर यशवंतराव चव्हाण यांचं आहे. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. त्याच्यानंतर एक एक झाड दोन पक्षी, एक झाड दोन पक्षी हे कोणाचं आहे मित्रांनो, विश्राम बेडेकर यांचं आहे आणि हे तलाठी भरतीला विचारले TCSने घेतलेल्या पेपरमध्ये, एक झाड दोन पक्षी विश्राम बेडेकर यांचं आहे. त्याच्यानंतर माझी जन्मठेप हे कोणाचं आहे, विदा सावरकर यांचं आहे. त्याच्यानंतर गड आला पण सिंह गेला हे पुस्तक कोणाचं आहे, तर हे हना आपटे यांचं पुस्तक. पहा, गड आला पण सिंह गेला हे कोणाचं आहे, हना आपटे यांचं पुस्तक आहे. त्याच्यानंतर पहा, परीघ या कादंबरीचे लेखक कोण आहेत, तर परीघ या कादंबरीचे लेखक सुधा मूर्ती आहेत. जर मित्रांनो तुम्हाला TCS पॅटर्ननुसार जर तुम्हाला PYQ series जर हवी असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलची प्लेलिस्ट आहे, या प्लेलिस्टमध्ये TCS pattern PYQ म्हणून आहे, ही प्लेलिस्ट पाहू शकता. जर मित्रांनो तुम्हाला ह्या PDF हव्या असतील तर मित्रांनो फक्त 50 रुपयामध्ये मी तुम्हाला अवेलेबल करून देत आहे. जर ह्या PDF हव्या असतील तर 7977092714 या नंबरवर तुम्हाला संपर्क साधू शकता. ह्या PDF घेण्याच्या अगोदर मित्रांनो आपल्या चॅनलची प्लेलिस्ट आहे, जी प्लेलिस्ट आहे TCS pattern previous year question म्हणजे TCS pattern question म्हणून प्लेलिस्ट, ती प्लेलिस्ट पहा. ते प्लेलिस्टमध्ये जे क्वेश्चन आहे तेच क्वेश्चन मित्रांनो मी आपले जे काही PDF त्यामध्ये दिलेले आहेत त्यामध्ये विश्लेषणसुद्धा केलेलं आहे. अगोदर ते व्हिडिओ पहा आणि नंतर आवडल्यास तुम्ही या ठिकाणी विचार करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे पहा आता कऱ्हेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचं आहे, तर प्रल्हाद केशव आत्रे यांचं आहे. कोणाचं, प्रल्हाद केशव आत्रे यांचं. कऱ्हेचं पाणी हे आत्मचरित्र कोणाचं आहे, तर ते प्रल्हाद केशव आत्रे, प्राके आत्रे. कधी कधी याचं टोपण नाव जे आहे मित्रांनो हे सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं किंवा फुल नेम सुद्धा विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर पहा, आमचा बाप आणि आम्ही, आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाचे लेखक कोण आहे हा सुद्धा तलाठी भरतीला विचारले. आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाचे लेखक नरेंद्र जाधव आहेत. कोण आहेत मित्रांनो? नरेंद्र जाधव हे आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाचे लेखक आहेत. त्याच्यानंतर पहा ययाती. ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? वि स खांडेकर. आता वि स खांडेकर कोण आहेत तर त्यांचं पूर्ण नाव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. वि स खांडेकर यांचं पूर्ण नाव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर मनाचे श्लोक संत रामदास यांचं आहे. मृत्युंजय कोणाचे? शिवाजी सावंत यांची कादंबरी आहे. माकडीचा माळ ही कादंबरी कोणाची? तर अण्णाभाऊ साठे. पहा माकडीचा माळ ही कादंबरी कोणाची? अण्णाभाऊ साठे. तसंच मित्रांनो फकीरा ही कादंबरी सुद्धा अण्णाभाऊ साठे यांचे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर महानायक ही कादंबरी कोणाचे? शिवाजी सावंत यांचे. आणि महानायक ही कादंबरी कोणाच्या जीवनावर आधारित हा प्रश्न मित्रांनो तलाठी भरतीला आलेला आहे की महानायक ही कादंबरी शिवाजी सावंत यांची असून ती कोणाच्या जीवनावर आधारित आहे? तर ती मित्रांनो सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावरती आधारित आहे. म्हणजे मित्रांनो कथासंग्रह, कवितासंग्रह कोणाचा आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतर पहा चार नगरातले माझे विश्व हे पुस्तक कोणाचे आहे? तर चार नगरातले माझे विश्व हे पुस्तक जयंत नारळीकर यांचे. कोणाचे? जयंती नारळीकर यांचे. त्याच्यानंतर अभंगगाथा संत तुकाराम महाराज, केकावली कोणाचे? मोरोपंत यांचे. गीताई कोणाचे? विनोबा भावे यांचे. गीता रहस्य कोणाचे? लोकमान्य टिळक यांचे. पहा गीताई आणि गीता रहस्य यामध्ये कन्फ्यूज होता. गीताई जर आल्याच्या नंतर विनोबा भावे, गीता रहस्य लोकमान्य टिळक. स्मृतिचित्रे हा सुद्धा तलाठी भरतीला विचारले. पहा स्मृतिचित्रे लक्ष्मीबाई टिळक यांचं आहे. पहा स्मृतिचित्रे हे पुस्तक कोणाचे आहे? लक्ष्मीबाई टिळक यांचं आहे. त्याच्यानंतर विंग्ज ऑफ फायर हे कोणाचं आहे? तर APJ Abdul Kalam यांचं आहे. विंग्ज ऑफ फायर हे पुस्तक कोणाचं आहे? APJ Abdul Kalam यांचं आहे. आता मित्रांनो आपण 25 या ठिकाणी पुस्तक आणि लेखक घेतलेले. आता राहिलेले जे काही असतील मित्रांनो जवळपास आपल्याकडे 75 आहेत, तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ते सकाळी लगेच मित्रांनो तुम्हाला तो व्हिडिओ पडेल. त्यामुळे आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता पुढचा जो काही 25 पासून समोर जे काही असणार आहेत मित्रांनो हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ महत्त्वाचा होता. ह्या PDF मित्रांनो तुम्हाला हव्या असतील तर फक्त 50 रुपयामध्ये तुम्ही परचेस करू शकता. यामध्ये मराठी, इंग्लिश, GK आणि चालू घडामोडी या सर्वांचे मित्रांनो तुम्हाला प्रश्न मिळून जातील आणि ते प्रश्न कसे आहेत, कशा स्वरूपाचे ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलची प्लेलिस्ट पाहू शकता. प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.